पर्सेंट नाही सांगता येत. <laughs> क्या बात. इथे मात्र आला, निसटला, गेला. तो आला, त्यानं पाहिलं, त्याने घेतले आणि तो गेला. किती घेऊन? 2 + 2 4. सुंदर. बोला वीरेन मानकर, हात का वर? तिकडे पुन्हा एकदा सौरभ भात. चला आता मात्र एक मोठं आव्हान या ठिकाणी कडसुरे संघानं मात्र आपल्या समोर मांडलेलं असताना, समोर ठेवलेलं असताना मात्र या आव्हानाला सामोरे जाण्याची हिंमत आणि ताकद Rahul koli दाखवणार का? आणि एक गुण तर मिळवलाय. मग असंच एक एक गुण करत खऱ्या अर्थानं गुणांची मालिका या ठिकाणी कोलवे संघ करतोय का? स्वयंसेवक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चारही संघांच्या मागे पहा. त्या ठिकाणी जे जार आहे त्याच्यामध्ये पाणी नसेल तर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करा. अजून देखील तितकीच गर्दी मनोज पटेल आहे. या ठिकाणी निनाद मांजरेकर एक खऱ्या अर्थानं खेळाडूची पारख करणारा आमचं एक व्यक्तिमत्व आहे. निनाद मांजरेकर यांच्याकडून Rahul koli आपल्या खेळासाठी 100 रुपयांचं बक्षीस आणि आमच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. आम्ही देखील धन्यवाद देतोय, म्हणजे माझ्यासाठी धन्यवाद निनादजी मांजरेकर. सामना संपल्यानंतर Rahul koli आपलं बक्षीस आपण घेऊन जायचंय. अर्थात निनादजी मांजरेकर यांच्याकडून हे बक्षीस आलेलं आहे. 10-3 असा गुणफलक. कडवी झुंज मात्र या ठिकाणी आपण मैदान क्रमांक 1 वर पाहणार आहोत.
मनोज पाटील आपलं देखील आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो, आपलं स्वागत करतोय. खऱ्या अर्थानं स्वर्गीय प्रवीण कदम यांच्या खास माणसांपैकी मनोज पाटील आपण देखील नेहमीच त्यांच्या सहवासात होतात आणि म्हणून आपण आज शेवटपर्यंत या ठिकाणी Kabaddi स्पर्धेच्या निमित्त आपण थांबलेला आहात. मनोज काय मुन्ना, पुन्हा एकदा Rahul koli या ठिकाणी येतोय.
ते मुन्ना शेख आला त्याला बसायला
13-4 असा गुणफलक मात्र इथे आहे. मॅच तर जिंकायचीच आहे, कारण आव्हान असं म्हणेन, कारण चौंडेश्वरी कडसुरे आणि ज्ञानेश्वर कोळवे याच्यामध्ये जो जिंकेल तो बक्षिसाचं पात्र आहे. इथे जे आकर्षक चषक, चमकणारे चषक आहेत, हा चषक निश्चितपणे एक विजयी संघाच्या बाजूने येणार आहे आणि रोख 31,000. म्हणजे प्रश्न बक्षिसाचा आहे, मग असं कमी पडून चालणार नाहीये आणि अधिक वाढून पण चालणार नाहीये.
ती मस्त
म्हणजेच आपल्याला खेळ तर करायचाच आहे. प्रत्येकजण जिंकण्यासाठीच मित्रांनो या ठिकाणी आलाय. संपूर्ण रात्र ही त्यासाठीच प्रत्येकजण या ठिकाणी घालवत असतो. मात्र आमचा रसिक प्रेक्षक कोणताही आर्थिक लाभ नसतो, परंतु ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेलो असतो, या स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी आलेला असतो. चला मैदान क्रमांक 2 वरील सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुरडस दोन्ही संघांना मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चला मैदान क्रमांक 2 साठी पुन्हा एकदा निखिल शिर्के 4 वर्सेस 1. पुन्हा येणार की थांबणार, येणार की थांबणार, आणि बघायचा आहे खेळ. निखिल शिर्के नाही, प्रयत्न मात्र चांगले होते, मात्र जिद्द आहे. 14-5 झालेला आहे. चला मैदान क्रमांक 2 साठी शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुरडस दोन्ही संघांना मैदान क्रमांक 2 चा त्या ठिकाणी ताबा घ्यायचा आहे. चला लवकर, आता थांबण्याची खरं तर वेळच नाहीये.
आपली मॅच
पप्या जोशी बोला, संधी मात्र अजून देखील आहे. तिकडे स्कोरर गुणपत्रक पाहिजे का? पाठवून देतो. तिकडे 2 साठी गुणपत्रक द्या.
दोनहीकडे एक एक. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा क्वार्टर फायनलचा तिसरा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवतरुण कारावी. मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवतरुण कारावी. दोनही संघांना जय्यत तयारीमध्ये राहा. मैदान क्रमांक 1 साठी. मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी हजर व्हायचं शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मातुरछाया कोरडूस. मातुरछाया कोरडूस त्या ठिकाणी हजर होतोय. शिवशंभू पाटणेश्वर आपण चला मैदान क्रमांक 2 चा त्वरित आणि लगेचच त्या ठिकाणी ताबा घ्या, कारण आता वाजलेले आहेत 3 वाजून 15 मिनिटे. अंदाज काढा अंतिम सामन्याला किती वाजतील सचिन सर. चला 2 साठी मैदान क्रमांक 2 कडे चला. शिवशंभू पाटणेश्वर. अरे मित्रांनो 3:15 वाजलेत, दुसरी क्वार्टर फायनल चालू आहे, अजून तिसरी होईल, अजून चौथी होईल. 7:15. कडसुरे संघ मात्र इथे, वाह क्या बात है मित्रांनो, हात आणि पाय आणि त्यांचा सुयोग्य वापर, मी फक्त वापर असंच म्हणत नाही, त्याचा सुयोग्य वापर कशा पद्धतीनं वापर या ठिकाणी निखिलच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना पाहतोय. कारण सुंदर Rahul koli देखील इथे एक गुण घेतोय. सुडकोली या ठिकाणी अर्थात निखिलचा तिथे प्रॉपर खेळ आपण पाहिला होता, अगदी तिथे देखील वन मॅन शो त्याने खेळ त्या मैदानावर केला होता. कैलास बोला. हा चला मैदान क्रमांक 2 साठी शिवशंभू पाटणेश्वर, शिवशंभू पाटणेश्वर या. मातृछाया कुरळूस त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पाटणेश्वर या. गेलेत नाही ना?
या लवकर, चला लवकर. धन्यवाद. कारण थंडी अजून वाढत जाणार आहे, लक्षात घ्या.
हे कुठे दिलंय? हे कुठं?
सुंदर आणि छान. Rahul koli पुन्हा एकदा बाद होतोय. चला सामनाधिकारी, चला मैदान क्रमांक 2 कडे आणि सामना मात्र सुरू करा. पिछाडी पुन्हा एकदा निखिल, एक उंच पुरा. खूप छान. आता आता बोला किती? 2. आता मात्र 2. होत्याच नव्हतं व्हायला काही वेळ लागत नाही मित्रांनो. तरी सुद्धा पाहू एक सकारात्मक दृष्टिकोन. सकारात्मकता हे असं मित्रांनो टॉनिक आहे ना, जे नेहमीच आपल्याला जे पुढे घेऊन जात असते. आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी असली पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे, म्हणजे हे होईल, हे करता येईल. निगेटिव्हिटी आल्यानंतर माणूस संपून जातो. परंतु ज्या वेळेला आपल्याकडे काहीतरी करण्याची जिद्द ही ज्या वेळेला असते तेव्हा मात्र आपण नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होत असतो. आता Rahul koli काय करणार हे मात्र पाहायचं आहे. आता मात्र येणार, थांबणार की काय घडणार? आता मात्र पुन्हा एकदा संपूर्ण मैदानाचं लक्ष मैदान क्रमांक 1 वर. दमलो. आणि हा मित्रांनो दम आहे, ही Kabaddi आहे, ही तुम्हाला खरंच आनंद देणार आहे. फक्त इकडे तुम्ही ओरडताना सावकाश ओरडा, तुम्ही जागेवर बसून ओरडा. हा, तिकडे गुणलेखक पाहिजे ना.
तू असतस तर जरा
या ठिकाणी धन्यवाद देतो आम्ही आमच्या गुणलेखकांना. एक पडद्यामागचं कलाकार म्हणजे हे गुणलेखक असतात. आमचे संकेत असतील किंवा किशोर असतील, अगदी सुरुवातीला बसले, जेवायला पण गेले की नाही माहित नाही. किशोर जेवून आलात का? आलात ना, म्हणजे हो किंवा नाही सांगा. धन्यवाद. म्हणजे हे काम आहे. पुन्हा एकदा आदित्य थर्ड रेड आहे.
एक मिनिट.
थर्ड रेड म्हणजेच करावंच लागणार आहे, मिळवावंच लागणार आहे. आणि मग आता मात्र तेवढीशी परिस्थिती साथ देणार का, रंगदेवता रडदेवता साथ देणार का? मी अगोदरच म्हटलं होतं, होत्याचं नव्हतं व्हायला मित्रांनो वेळ लागत नाहीये. एक लोणाचा अख्खा बोजा या ठिकाणी या कडसुरे या संघावर होतोय 17-20. 3 गुण काही अधिक पण नाहीयेत ना कमी पण नाहीयेत, कारण प्रश्न बक्षिसाचा आहे, प्रश्न 31,000चा आहे, प्रश्न या ठिकाणी चमकणाऱ्या आकर्षक चषकाचा आहे. आणि त्याच्याही पलीकडे एक रोहामधून आलाय आणि दुसरा पेणमधून आलाय संघ, म्हणजे अजून प्रतिष्ठेचा आहे. खेळतात अलिबागमध्ये. पुन्हा एकदा Rahul koli. मित्रांनो, टाळ्यांमध्ये देखील तितकाच दम असतो आपल्या, जे टाळ्यात ना आपल्याला पॉझिटिव्ह बनवत असतात. म्हणून अनेक वेळेला आपण बोलत असतो ना, ज्याच्या गावामध्ये ज्याच्या विभागामध्ये Kabaddi असते ना तिथे त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असतो. सुंदर पकड. कधी कधी म्हटलं जातं की आपल्या कर्मातच नसतं असं म्हटलं जातं, परंतु खेळ नशिबावर नसतं. हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीवर विश्वास ठेवा, प्रयत्न तगडे असतील तर नशिबालाही झुकावं लागतं, इतकंच लक्षात ठेवा. मग हा तुमच्या खेळाचा भाग आहे. तर नशिबानं कुठल्याही गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. नशिबाला देखील चॅलेंज करणारे आपल्याकडे खेळाडू आहेत, मग ते ओढून आणणार म्हणजे आणणारच. ही जिद्द आहे, ही मनानं ठरवलेला तो खेळ आहे. शेवटचा मिनिट आहे. 18-21 असा गुणफलक आहे.
नाही नाही नाही, आता नाही. आता ही जी उडी आहे ना, ही उडी ती जवळपास कदाचित विजयाची उडी असेल. जी निखिलनं आत्ता मारली आपल्याच प्रांगणामध्ये, ती कदाचित विजयाची उडी असू शकते. 18-22 असा गुणफलक या ठिकाणी लागलेला आहे. काहीसा नाराज चेहरा आपण नक्कीच पाहतोय प्रतिस्पर्धी संघाच्या. आता तर नाही, आता मात्र हातातून सटकलेला आहे विजय, मात्र हातातून सटकलेला आहे पराभवाच्या छायेत, आणि पराभव मात्र स्वीकारलाय, चारी मुंड्या चीत केलाय. अर्थात या ठिकाणी.